तुम्हाला नवीन वर्षात स्वतःचा व्यवसाय करून महिन्याला चांगले पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर जय महाराष्ट्र मंडळी, आज आम्ही असा व्यवसाय घेऊन आलोय ज्यात तुम्ही कंपनीसोबत 5 वर्षाचं ॲग्रीमेंट करून कंपनीला माल विकू शकता. यासाठी कंपनी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. तुम्ही कंपनीसोबत कसे काम करू शकता हे सविस्तर सांगितलं आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, कंपनीसोबत तुम्हाला काम करण्यासाठी शिक्षणाची अट नाही व तुम्ही हे काम दिवसातले 4 ते 5 तास केले तरी तुम्ही महिना 50 ते 60 हजार कमवू शकता. तर चला व्हिडिओ सुरू करू. त्याआधी आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती आपण देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हळद बनवायचा व्यवसाय, राधिका इंडस्ट्रीज या व्यवसायासाठी लागणारी मशीन व कच्चा माल हे सर्व कंपनी तुम्हाला देते व तेही मोफत. त्यासाठी तुमच्याकडून पैसे घेत नाही. तर मंडळी, या व्यवसायामध्ये तुम्हाला कंपनी हळकून देते व ते तुम्हाला मशीनमध्ये बारीक करून त्याची पावडर करून ती नंतर तिला पॅकिंग करून ती कंपनीला पाठवायची असते. हा व्यवसाय तुम्ही घरातून चालू करू शकता. कंपनी तयार माल तुमच्या घरी येऊन तुमच्याकडून विकत घेते. हळद कशी बनवायची हे तुम्हाला कंपनी 3 ते 4 दिवस प्रशिक्षण दिलं जातं. तर चला या व्यवसायामधून तुम्ही किती कमवू शकता हे पाहू. तर मंडळी, एक माणूस दिवसाला 4 ते 5 तासात 500 किलो हळद बनवू शकतो आणि 1 किलो हळद बनवायचे कंपनी तुम्हाला 4 रुपये देते. तर तुम्ही दिवसाला 4 तास काम करून आरामात 2000 रुपये कमवू शकता. हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये तुमचं नाव व तुमचा जिल्हा व गावाचं नाव लिहायचं आहे. मग तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.